थाळ्या दिल्यात ना. पापलेट पाय तीनशे रुपये, कोलंबी एकशे अस्सी, बांगडा, लॉलीपॉप, दुरी बंधू ते वाचलं मी. कोकणचा चेडू देवा कट देवा एक एक विचारलं ते पण शंभर बोलले मला. आणि बांबंगडे लावलेत, हे थोडं मोठं आहे बघा. नमस्कार, मी मंगेश पाटील, कोकण लाईफ या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचा मनपूर्वक स्वागत करतो. म्हणजे मी आत्ता आहे भांडूप पश्चिम कोकण नगर इथे कोकण महोत्सवला आज भेट देण्यासाठी आलोय. बोललो कोकण महोत्सव एक चार ते पंधरा फेब्रुवारीपर्यंत भांडूपमध्ये दरवर्षी येतो मी, तर ह्या वर्षी आलोय. बोललो कोकण महोत्सव व्हिडिओ तुमच्यापर्यंत शेअर करतो. तर आता आपण जाऊ आतमध्ये, कोकण महोत्सवमध्ये काय काय आपल्या कोकणाचे पदार्थ पाहायला मिळतात ते तुम्हाला दाखवतो. म्हणजे हा पाहताय ना, हा कोकण नगर कोकण महोत्सव हार्दिक शुभेच्छा, हा मेन एंट्रन्स आहे. इथून आता आतमध्ये जाऊ आपण. वगैरे घेऊन बसलेत आणि चार डिसेंबर ते पंधरा डिसेंबर पर्यंत हा कोकण महोत्सव सुरू आहे. खेकडेवाला आहे बघा, दिसतंय? हा
हो, जांभळे बिंबळे सगळं भेटणार.
बघा, याच्यात खेकडे आहेत.
हो, किलो कसे? सातशे.
सातशे रुपये किलो. वेगवेगळ्या चिंच आहे तिथे. आणि कार्यक्रम दिले चार तारीख पासून. समोरच गणपती बाप्पा मोरया आहे. मालवणी हॉटेल, समर्थ कृपा मालवणी हॉटेल, सर्व प्रकारचे मालवणी जेवण मिळण्याचे एकमेव ठिकाण. चिकन थाळी दिली आहे, मटन थाळी आहे, तेव्हा लॉलीपॉप आहे तिकडे. आई एकविरा. नॉनव्हेज पदार्थ आज खूप आहेत, कारण आज फ्रायडे आहे ना, त्यामुळे चिकन थाळी टू एटी रुपीज, कोलंबी three fifty, mutton three fifty, chicken keema two hundred. हॉटेलचं नाव आहे सिंधुदुर्ग. कोकण महोत्सवामध्ये आल्यावर ना खूप प्रचंड प्रमाणात पदार्थ सर्व महाग सुद्धा असतात. इकडे बघा क्रॅब मसाला दिलाय, क्रॅब मसाला आहे ना थ्री फिफ्टी. या हॉटेलचं नाव आहे दादू सागरी. तिकडे समोर साईडला स्टेज दिलेला आहे. पाणीपुरी लोकल, Mumbai ची पाणीपुरी, वडापाव. बचत गटांचा पण एक स्टॉल लागलाय बघा, स्पेशल उद्याचे दही धपाटा, मिसळ पाव.
पापड बघा, गावठी मिरची. मग कोणती मिरची आहे?
सांडगी मिरची, सांडगी मिरची आणि ही ताकातली आहे.
हा, सांडगी तिखट असते ना, त्याच्यामध्ये मसाला हे भरलेला असतं वेगवेगळ्या प्रकारचे ना. हे सर्व ठेवलेले आहेत बघा. हलवा पापलेट पाय तीनशे रुपये, कोलंबी एकशे अस्सी, बांगडा एकशे वीस. बसायची सुद्धा व्यवस्था इथे. कलेजी पाव, जवळा पाव, चिकन किंवा ते पण हलवा, पापलेट, बोंबील, लॉलीपॉप बघा. इथे मंचुरियन मसाला. इकडे हा गेम आहे, बंडल बॉल. नंबर आल्यावरती तुम्हाला जो नंबर येईल पंचवीस तीस असा बघा नंबर दिसतोय ना, तर मग तिथले समोरचं ते गिफ्ट असणार, जे पण प्राईज तुम्ही विन होणार ते तुम्हाला मिळणार आहे तिथे. मसाला पापडवाला आहे.
त्या हल्ली वगैरे पाहिजे सगळं मिळतं.
हे मकर संग खाजा आहे, ladu आहेत शेंगदाण्याचे, आणि काय घरगुती प्रोडक्ट सर्व प्रकारचे डाळ. आता तिकडे काय मालवणी नेवाला हे बघा, मसाले आहेत सर्व, पीठ आहे, उडदाचं पीठ आहे, काश्मीरी मिरची, मालवणी मसाला, वेगवेगळे तिळकूट पण आहे, कराळा, पिस्ती मिरची आहे.
काय हो? मालवणी मसाला बघा आमचा चांगला स्पेशल वाला आहे.
हा
स्पेशल मालवणी मसाला सगळ्यामध्ये.
बुरी बंधू ते वाचलं मी.
ते अं, डांगरचं पीठ आहे का?
हो.
दाखवा ना. हा मामा ये.
हे कसं आहे आपला?
पन्नास रुपये.
हे भाजलेलं आहे का? कच्चं आहे?
हो, नाही, भाजलेले उडीद आहे.
आणि शेवाचे ladu ताई
साठ रुपये उडीद डाळ.
साठ रुपये सेवा का ladu.
हो, भाजलेले ते.
कारण की कच्चं पण असतं ना.
नाही नाही, कच्चे नाही, भाजलेले डायरेक्ट करायचे ते.
एक द्या ना मला. टी शर्ट छापून मिळतील पाच मिनिटात बघा, सुपर.
झालं.
हे सर्व पॅम्पलेट आहेत त्याचे. कोकणचा चेडू, कोकणचा चेडू देवा काळजी, वेगवेगळे बघा मिळतात मेले. पुन्हा खाजा आहे बघा.
हो.
हे कोकम कसे आहे ते? किती आहेत?
पाव.
शंभर रुपये कोकम पाव आहेत. लसूण चटणी,
असे मसाले आहेत सगळे.
परब मसाले कोकणी उत्पादन.
गावठी पोहे आहेत, काजू कोकम, आगळ कोकम सरबत आहे. पोहे आहेत साठ रुपये अर्धा किलो, कोकम आहेत नव्वद रुपये पाव किलो, म्हणजे तीनशे साठ रुपये किलो.
तीनशे साठ म्हणजे शंभर लागले ते काय माहिती.
ते आधी आपण बघत नाही, एका ठिकाणी घेतो नंतर मग
तिथे एक विचारलं, ते पण शंभर बोलले. मला बोललं इथे येऊ ना, असं दोन ठिकाणी विचारला.
या पुढच्या वेळेस. होय होय हे साठ रुपये अर्धा किलो मॅडम.
तिळकुट, लसूण चटणी वगैरे आहे ते या ताईंकडे आहे ना. परम मसाल्यामध्ये आला इथे कोकण मसाला, तर नक्की एकदा भेट द्या या ताईंच्या इथे. आणि बाकी सर्वत्र लोणचं. मालवणी सेंटर, एकदा नेवा पुन्हा येवा, फोंडाघाट, विलास वाळवे. आता इथे बघा सोडे आहे त्यांच्याकडे, सुकी सुकटी आहे, करंदी, जवला आणि बांबंगडे लावलेत. असं आहे. आता मार्गशीर्ष चालू आहे, त्यामुळे काय आहे, मच्छी वगैरे घेऊन जाऊ शकत नाही घरी. बा देव बा देवा महाराजा टी स्टॉल मालवणी पण मिळतं ते बघा, नाही तो करून टाकीन देवघरचो आपूस सर्वांचा. हे बघा खेकडं केवढं मोठं आहे बघा. हा हा हा.